नमस्कार सर्वांना, कसे आहात सर्वजण? मी forest guard प्रियांका तुम्हा सर्वांचे forest guard प्रियांका या यूट्यूब चॅनलवर स्वागत करते. मी आज आपल्यासाठी नागपूर वन विभागाचा अंतिम कट ऑफ दोन हजार तेवीसचा तुम्हाला सांगत आहे. या कट ऑफचा फायदा असा होईल की जागा निहा किती जागा होत्या आणि किती कट ऑफ लागला होता आणि आत्ता मग आम्हाला किती अभ्यास करावा लागेल, आता जो कट ऑफ लागेल किंवा आताच्या जागा होईल तर त्यासाठी आम्हाला अभ्यासाची लेवल किती ठरवावी लागेल हे तुम्ही स्वतःच ठरवा मित्रांनो. किती हाय मार्क्स मुलांना मिळालेत. तुम्ही फक्त एकच विचारता, मॅडम जाहिरात कधी येणार आहे, मॅडम जाहिरात कधी येणार आहे, मॅडम किती जागा येतील. पण हे सगळं पाहण्याआधी मित्रांनो मी फक्त प्रामाणिकपणे इतकं सांगते, जाहिरातीची प्रोसेस सुरू झालेली आहे आणि एक ना एक दिवस जाहिराती शंभर नाही दोनशे टक्के येणार आहे. त्यामुळे तुम्ही स्वतः प्रिपेअर व्हा. जाहिरात कधी येणार आहे हे इकडे लक्ष देण्यापेक्षा मी काय अभ्यास करू इकडे लक्ष द्या. तर पहा, नागपूर विभागाचा कट ऑफ आहे हा दोन हजार तेवीसचा. तर ओपन जनरलचा कट ऑफ हा नऊ पदं होती. ओपन जनरलचा नऊ पदांचा टॉपर एकशे ऐंशी होता आणि एकशे अडुसष्टचा मेरिट लागला होता. म्हणजे एकशे अडुसष्ट पहा, चार विद्यार्थ्यांना एकशे अडुसष्ट मार्क आहे. ओपन जनरल एकशे अडुसष्ट. त्यानंतर ओपन फिमेलच्या चौदा जागा होत्या, तर ओपन फिमेल एकशे अठ्ठ्याहत्तर आहे फर्स्ट आणि चार जागामध्ये चौदा जागामध्ये कट ऑफ लागला होता एकशे बासष्ट. हे तुम्ही सर्वांनी लिहून ठेवा मित्रांनो, म्हणजे किती कट ऑफ लागला ते, आणि अंतिम नंतर तुम्ही ठरवा. त्याच्यानंतर सिलेक्ट स्पोर्ट्समन आहे म्हणजे खेळाडू, त्यांचे एकशे बासष्ट लागले होते, दोनच कट ऑफ होते, दोन जागा होत्या त्यांच्या. एक सर्व्हिसमॅनच्या जागा सात होत्या, त्यांचा कट ऑफ हा एकशे वीस लागलेला आहे. त्याच्यानंतर हा ओपन पार्ट टाईम आहे, candidates are not available in waiting list, म्हणजे यांना वेटिंग लिस्टला मुलंच मिळाले नाही. ओपनचे जे ऑर्फन आहे, अर्थक्वेक म्हणजे भूकंपग्रस्त आहे, त्यांचा एकशे छप्पन्न लागला होता. त्याच्यानंतर प्रोजेक्ट अफेक्टेड आहे, त्यांचा एकशे बावन्न लागला होता. त्याच्यानंतर होमगार्डचे दोन पद होते, एकशे पन्नास लागला होता. आणि ऑर्फन लागले होते ओपनचा एकशे अठ्ठावन्न, जे नॉन इन्स्टिट्यूशन आहे, आणि इन्स्टिट्यूशन म्हटलं तर एकशे दहा लागला होता. दुसऱ्याला पण एकशे दहाच मार्क्स असतील बहुतेक, तर चौऱ्याण्णव मार्क आहे, चौऱ्याण्णव लागला होता ओपन ऑर्फनचा इन्स्टिट्यूशनचा. त्याच्यानंतर एस सी कॅटेगरीला चौदा जागा होत्या, तर एस सी कॅटेगरीचा कट ऑफसुद्धा हा एकशे चोपन्न लागला होता, म्हणजे not a joke एकशे चोपन्न कट ऑफ लागणं. त्याच्यानंतर फिमेलच्या बारा जागा होत्या, बारा जागांसाठी कट ऑफ हा मित्रांनो पहा तुम्ही किती लागला, एकशे बावन्न कट ऑफ लागला होता बारा जागांसाठी. ठीक आहे, हे सगळं लिहून घ्या, तुम्हाला त्याचा फायदा होईल. एस सी स्पोर्ट्समनच्या दोन जागा होत्या, एकशे सत्तेचाळीस कट ऑफ लागला होता. त्याच्यानंतर एक सर्व्हिसमॅनच्या सहा जागा होत्या, एकशे दहा कट ऑफ लागला होता. त्याच्यानंतर पार्ट टाईम ग्रॅज्युएट एम्प्लॉय त्यांचा एकच जागा होती, बहात्तर कट ऑफ लागला होता. त्यानंतर अर्थक्वेक भूकंपग्रस्त दोन जागा होत्या एस सीच्या, एकशे वीस कट ऑफ लागला होता. प्रोजेक्ट अफेक्टेडच्या तीन जागा होत्या प्रकल्पग्रस्तच्या, त्याचा एकशे छत्तीस कट ऑफ लागला होता. होमगार्डच्या दोन जागा होत्या, एकशे अठ्ठेचाळीस कट ऑफ लागला होता. आता एस टी कॅटेगरीच्या जनरलच्या आठ जागा होत्या मित्रांनो, तर आठ जागाचा कट ऑफ हा एकशे चोपन्न लागला होता एस टी कॅटेगरीचा. लक्षात ठेवा, मी सांगते जोर यासाठी देत आहे की तुम्ही म्हणता ना की कास्टचा किती फरक होतो किंवा एवढं मेरिट लागत नाही, तरीही पहा तुम्हाला अभ्यास करण्याची किती जरूरत आहे हे कट ऑफ पाहून तुम्हाला समजू शकते, त्यामुळं मी तुम्हाला हे कट ऑफ सांगत आहे. तर एस टी जनरलचा कट ऑफ हा एकशे चोपन्न होता. त्याच्यानंतर एस टी फिमेल सहा जागा होत्या, तर एकशे पन्नासचा कट ऑफ लागला होता सहा जागांसाठी एस टी फिमेलच्या. त्यानंतर स्पोर्ट्समन आहे एस टीचे, एकशे अठ्ठेचाळीस कट ऑफ लागला होता. एक्स सर्व्हिसमॅन आहे, एकसष्ट कट ऑफ लागला होता त्यांचा. त्यानंतर प्रोजेक्ट अफेक्टेड एक जागा होती, एकशे बेचाळीस कट ऑफ लागला होता. त्याच्यानंतर होमगार्डची एक जागा होती, एकशे अठ्ठावीस कट ऑफ लागला होता. आता इथे व्ही जे ए त्याच्या चार जागा होत्या जनरलच्या व्ही जे एच्या, त्याचा कट ऑफ हा एकशे चौसष्ट लागला होता. आणि फिमेल व्ही जे एच्या तीन जागा होत्या, त्याचा एकशे अठ्ठेचाळीस कट ऑफ लागला होता. एक सर्व्हिसमॅन आहे व्ही जे एचे, एकशे एक्क्याऐंशी कट ऑफ लागला होता फक्त. त्यानंतर त्याच्यानंतर हे व्ही जे हे पार्ट टाईम आहे किंवा candidates are not available waiting list. V J एचे एक सर्व्हिसमॅन नव्हते, म्हणजे एकच होता फक्त, तो त्यांनी जॉईन केला असेल, एक्क्याऐंशी मार्क्स होते. त्यानंतर पार्ट टाईम ग्रॅज्युएट एम्प्लॉय हा जो आहे अंशकालीन पदवीधर, तर अंशकालीन पदवीधरचे एक जागा होती, एकसष्ट कट ऑफ लागला होता. त्याच्यानंतर वेटिंगला अवेलेबल नाही मिळाले मित्रांनो त्यांना. त्यानंतर N T B, N T बीचा कट ऑफ इथं राहिला सांगायचा. इथं एन टी बीच्या एकूण पाच जागा होत्या जनरलच्या, एन टी बी जनरल पाच जागा होत्या, तर त्यांचा कट ऑफ हा एकशे एक्कावन्न लागला होता एन टी बी. आणि फिमेल एन टी बीच्या सुद्धा पाच जागा होत्या, त्यांच्या एकशे पन्नास कट ऑफ लागला होता, म्हणजे एकशे एक्कावन्न मेल आणि एकशे पन्नास फिमेल लागला होता. त्याच्यानंतर एस सी एस टी सांगून झाला. तर तुम्ही हा कट ऑफ पाहून ठरवू शकता की तुम्हाला अभ्यास किती करायचा आहे, किंवा मग तुम्ही जर ठरवलंच की नाही अभ्यास पेपर्स कधी येणार आहे मॅडम, पेपरच कधी येणार आहे, हा जर विचार केला तर तुम्हाला त्याचीच वाट पाहावं लागेल. मग एन टी बीचा फिमेल आहे पाच होत्या जागा, याच्या फिमेलचा एकशे पन्नास कट ऑफ लागला होता एन टी बीचा. त्याच्यानंतर स्पोर्ट्समध्ये एकशे चाळीस लागला होता. एक सर्व्हिसमॅनच्या दोन जागा होत्या, एकशे दोन कट ऑफ लागला होता त्यांचा. त्याच्यानंतर एन टी बी आहे प्रोजेक्ट अफेक्टेड एकशे एकोणतीस कट ऑफ लागला होता, एकच जागा होती. होमगार्डला एकच जागा होती एन टी बीसाठी, एकशे अठ्ठेचाळीस कट ऑफ लागला होता. त्याच्यानंतर N T C general, N T C जनरलला एकशे अठ्ठावन्न कट ऑफ लागला होता सात जागांसाठी, म्हणजे फक्त सेवन जागा होत्या आणि एन टी सीचा कट ऑफ हा एकशे अठ्ठावन्न लागला होता. फिमेलच्या एन टी सीच्या पाच जागा होत्या, त्यापैकी त्यांचा कट ऑफ हा पहा किती लागला, एकशे चोपन्न कट ऑफ लागला होता. त्याच्यानंतर एन टी सी स्पोर्ट्स म्हणजे एक जागा होती, एकशे शेहेचाळीस कट ऑफ लागला. एक सर्व्हिसमॅनच्या तीनच जागा होत्या, त्यांचा एकशे आठ कट ऑफ लागलेला आहे. त्याच्यानंतर N T C project affected आहे, त्यांचा एकशे पन्नास कट ऑफ लागला होता आणि होमगार्डचा एकच जागा होती, एकशे अठ्ठावन्न कट ऑफ लागला होता.
त्याच्यानंतर समोर चालून गेला तर N T D general, N T डीच्या तीन जागा होत्या, त्यांचा कट ऑफ लागला होता एकशे साठ आणि एन टी डी फिमेलच्या दोन जागा होत्या, एकशे अठ्ठेचाळीस कट ऑफ लागला होता. त्यानंतर एन टी डी स्पोर्ट्समन एकशे बावन्न कट ऑफ लागला होता, एकच जागा होती. N T D ex serviceman एकच जागा होती, एकशे सतरा कट ऑफ लागला होता. त्यानंतर आला O B C. O B सीच्या जागा ह्या एकोणतीस जागा होत्या नागपूर विभागासाठी. तर पहा तुम्ही एकोणतीस जागेचा कट ऑफ किती लागला, एकशे साठ कट ऑफ लागला. म्हणजे एकोणतीस जागा असूनही कट ऑफ हा एकशे साठ लागला आहे ओ बी सीचा. त्याच्यानंतर ओ बी सी फिमेल चोवीस जागा होत्या, तर चोवीस जागासाठी कट ऑफ हा पहा एकशे छप्पन्न कट ऑफ लागलेला आहे. म्हणजे ओ बी सी फिमेलसुद्धा पाठीमागं नाही आहे, चोपन्न जागेचा चोवीस जागाचा कट ऑफ तुम्ही पाहिला किती लागला. त्याच्यानंतर ओ बी सी जे स्पोर्ट्समन आहे त्यांच्या चार जागा होत्या, त्यांचा कट ऑफ हा एकशे चोपन्न लागला होता. त्याच्यानंतर O B C ex serviceman आहे त्याच्या बारा जागा होत्या, तर एकशे अकरा कट ऑफ लागला होता. त्याच्यानंतर वेटिंगचं मी सांगत नाही कारण वेटिंगचं काही मतलब नाही आहे मित्रांनो. त्यानंतर पार्ट टाईम पदवीधर म्हणजे अंशकालीन पदवीधर जे आहेत ओ बी सीचे, एक जागा होती, सत्याहत्तर कट ऑफ लागला होता आणि वेटिंगला तर अवेलेबलच नव्हते. ओ बी सी अर्थक्वेक म्हणजे भूकंपग्रस्त आहे, दोन जागा होत्या, एकशे बावीसचा कट ऑफ होता. त्याच्यानंतर प्रोजेक्ट अफेक्टेडच्या चार जागा होत्या, एकशे चव्वेचाळीस कट ऑफ होता. होमगार्डच्या ओ बी सीच्या चार जागा होत्या, एकशे चोपन्न कट ऑफ लागला होता त्यांचासुद्धा. तर हे तुम्ही सर्व लिहित असाल अशी मी अपेक्षा करते. आता एस बी सी जनरलच्या पाच जागा होत्या, एस बी सीच्या एकशे बावन्न कट ऑफ लागला होता. त्यानंतर फिमेलच्या दोन जागा होत्या, एस बी सी फिमेल दोन जागा, एकशे बावन्न कट ऑफ लागला होता. त्यानंतर एस बी सी एक्स सर्व्हिसमॅनची एक जागा होती, एकशे एक कट ऑफ लागला होता. आता राहिला E W S. E W एसच्या अकरा जागा होत्या जनरलच्या, तर अकरा जागांचा कट ऑफ मी तुम्हाला सांगते किती लागला होता. एकशे अठ्ठेचाळीस कट ऑफ लागला होता अकरा जागांचा. ई डब्ल्यू एसचा कट ऑफ कमी लागला होता, ठीक आहे. त्याच्यानंतर फिमेल जे आहे अकरा जागा होत्या, फिमेलचा हा एकशे अठ्ठेचाळीसच कट ऑफ लागला होता. E W S Nagpur female अठ्ठेचाळीस, एकशे अठ्ठेचाळीस. त्याच्यानंतर एक्स आपला स्पोर्ट्समॅन आहे, दोन जागा होत्या, एकशे एकोणचाळीस कट ऑफ लागला. त्यानंतर ई डब्ल्यू एसच्या एक्स सर्व्हिसमॅनचे पाच जागा होत्या, एकशे नऊ कट ऑफ लागलेला आहे. त्याच्यानंतर अंशकालीन पदवीधर एक जागा होती, एकोणसत्तर कट ऑफ लागला. वेटिंग लिस्टला तर अवेलेबलच नाही मिळाला. त्याच्यानंतर येते मित्रांनो की अर्थक्वेक म्हणजे भूकंपग्रस्ताच्या दोन जागा होत्या, तर भूकंपग्रस्ताचा हां हे वेटिंग लावलेलं आहे भूकंपग्रस्त. प्रोजेक्ट अफेक्टेडच्या जो दोन जागा होत्या तर त्यांचा कट ऑफ हा एकशे चाळीस लागलेला आहे. E W S project affected एकशे चाळीस कट ऑफ लागलेला आहे. त्याच्यानंतर येते होमगार्ड. होमगार्डच्या दोन जागा होत्या, तर दोन जागेचा कट ऑफ हा एकशे अठ्ठेचाळीस लागलेला आहे.
तर पहा मित्रांनो, अशा प्रकारे कट ऑफ लागलेला आहे. तर सर्वांनी छान अभ्यास करा. ॲड कधी येईल, कधी येईल, एक दिवस ॲड येऊन जाईल आणि मग तुमच्या हातात काहीच राहणार नाही. त्यामुळे मी तुम्हाला सांगते की तुम्ही अभ्यासावर लक्ष द्या, बाकी इकडच्या तिकडच्या चर्चांवर लक्ष देऊ नका आणि मिसगाईड कृपया करून होऊ नका. तर हा नागपूर विभागाचा कट ऑफ मी तुम्हाला सांगितला. यानंतर मी तुम्हाला पुढची अमरावती किंवा धुळे सर्कलचा कट ऑफ सांगेल. हे सगळे कट ऑफ तुम्ही लिहून ठेवा आणि मग तुम्हाला जागेनुसार आहे कुठे फॉर्म किती कट ऑफ लागला होता, कुठे जास्त कट ऑफ लागला, त्यानुसार तुम्हाला फॉर्म भरता येईल. ॲड आल्यानंतर मी तुम्हाला ते सांगेलच, पण तुम्ही आता सध्या लिहून ठेवा, तुम्हाला अभ्यास करण्यासाठी नक्कीच मदत होईल याचा. एवढं बोलून थांबते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, तुमची इच्छा. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra.